नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तुम्हाला आत्ता सगळं दिसतच असेल व्हिडिओमध्ये की आम्ही पण कसं छान डेकोरेशन केलंय.
छान डेकोरेशन केलंय,
तर हे कशाची चाहूल आहे तर गणपतीच्या आगमनाची चाहूल आहे.
गणपतीची चाहूल आहे.
आणि आता आपण सगळीकडे घराघरात डेकोरेशनला पण सुरुवात झाली असेल,
डेकोरेशन तेव्हा बाजारपेठमध्ये किती आलेत ना डेकोरेशनचं साहित्य.
डेकोरेशनचं साहित्य.
हो,
तर आमचा पण हा पहिलाच व्हिडिओ आहे. तर आम्ही सुद्धा मार्केटमध्ये जाऊन काल अशा छान सगळ्या माळा वगैरे करून थोडंसं डेकोरेशन केलं आहे.
जाऊन सगळं छोटासा गणपती पण आपण तसा आपण केलेला आहे मस्त असा,
तर आज आपण तांदळाचे उकडीचे मोदक ही रेसिपी बघूया.
कारण गणपतीचा सगळ्यात आवडीचा पदार्थ तो उकडीचे मोदक आहेत.
हां, मोदक. आणि सुजाता, ढोल ताशांचे सुद्धा आता प्रॅक्टिसचे आवाज येत आहेत आपल्याला, त्यामुळे असं सगळं मंगलमय वातावरण झालंय नाही का?
तर हो, आवाज येत आहेत, आवाज येत आहेत. हो हो हो. गणपतीच्या आवडीचा जो पदार्थ आहे की तो सगळ्यांनाच माहित आहे की उकडीचे मोदक.
चला तर मग आपण आज उकडीचेच मोदक बघूया.
आज आपण उकडीचे मोदक तर उकडीच्या मोदकसाठी आज आपण आता अगोदर सारण करून घेऊयात. तर कारण सारण अगोदर करून ठेवायचं, कारण का ते थंड व्हावं लागतं, गरम गरम असेल तर फुटला जातो मोदक.
म्हणजे इवन हे सारण आदल्या दिवशी सुद्धा करून ठेवतात बऱ्याच वेळेला, की म्हणजे ठेवतातच रादर, की आदल्या दिवशी केल्यामुळं काय होतं, दुसऱ्या दिवशी एकतर करणं पण सोपं जातं आणि ते छान असं थंड होतं.
हां, आदल्या दिवशी सुद्धा आपण करून ठेवू शकतो. हो हो हो, गडबडीत, हो हो हो, गडबड होत नाही. आणि आपण सगळं दाखवणार आहोत ते मेजरमेंट प्रमाणे, म्हणजे चुकायचा तुमचा अजिबात विषयच येत नाही इथे, कारण आपण सगळं मेजरमेंट प्रमाणे दाखवणार आहोत. त्यात आपण पॅन गरम करायला ठेवलाय, तर त्याच्यामध्ये आपण तूप, अगदी साजूक तूप आपण वापरतोय. थोडंसं आपण त्याच्यामध्ये खसखस अगोदर भाजून घेऊ, म्हणजे थोडंसं एखादा चमचा घातला तर पुष्कळ होतंय.
आणि सारण म्हणलं की आपण ओल्या नारळाचं करतो आणि जेव्हा सारण करणार आहे त्यावेळेला नारळ ऐन वेळेला हे करून घ्यायचे खोवणे.
हो हो, खवायला पाहिजे, म्हणजे ओलसरपणा त्याचा जो आहे तो
हां, मग नाहीतर मग फ्रीजमधला नारळ जर तुम्ही घेतलात ना तर त्याचं ऑलरेडी सगळं पाणी जे आहे ते निघून गेलेलं असतं.
निघून गेला असतो. हो,
तर त्यामुळे नेहमी म्हणजे ही खरं एक छान टीप आहे की नेहमी तुम्ही फ्रेश कोकोनट वापरा याला.
आणि तो खवणलेला म्हणजे जास्त ज्युसी होतो. आपण जर मिक्सरला केला ना तर थोडंसं ड्रायनेस येतो, पण चालेल, म्हणजे ज्यांना अगदी खवणण्याचा प्रॉब्लेम असेल तर करू शकतात, म्हणजे हा तसाही.
हां, करू शकता.
तर आपण 1 टीस्पून तूप घातलं आणि त्याच्यामध्ये 1 टीस्पून आपण खसखस घातलेली आहे. आपला मला वाटतं साधारण आपले 11 मोदक होतील इतकं आपण त्याचं साहित्य आपण सगळ्यांना दाखवतोय 2 कपाचं.
2 कपाचं.
तर त्याचे मोठे मोठे अगदी छान 11 होतातच मोदक.
हो,
आता आपलं खसखस छान भाजलेली आहे.
भाजून झाली आहे.
हां, त्याच्यामध्ये आपण
त्याच्यामध्ये 1 कप आपण गूळ घालूया आणि थोडंसं विरघळवून घेऊया आणि मग आपण त्याच्यामध्ये नारळाचा चव टाकणार आहे 2 कप. तर आता ह्याच्यामध्ये आपण 1 कप गूळ घेऊया. हा असा बारीक चॉप केलेला आहे.
आणि हा आपला नेहमीचा जो मिळतो तो आहे सेंद्रिय वगैरे, पण ते सेंद्रिय आणि काय होतं थोडासा कलर जरा डार्क येतो, त्यामुळे आपण हा नेहमीचा जो साधा गूळ आहे तो वापरला, कारण कलर पण तो छान दिसतो ना मोदकाचा.
हो.
आपण तर गूळ घातला ह्याच्यामध्ये 1 कप आणि तो थोडे हाय फ्लेमवरती थोडासा अगदी पातळ करून विरघळून घेतोय आपण त्याला.
विरघळवून घेऊया.
आणि हे खूप शिजवायचं पण नाही आहे, आपण थोडंसं झालेलं आहे.
नाही तर मग ते पाक झाल्यासारखा होतो ना त्याच्यामध्ये.
हो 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 हां.
आता हा 2 कप नारळाचा खवणलेला नारळाचा किस आहे तो त्याच्यामध्ये घालूया.
तर हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊ. आणि आता आपण गॅस कमी करूया.
आता बारीक गॅस आहे.
हां, बारीक गॅसवरती फक्त ते आता एकजीव करून घ्यायचं सगळं.
एकदा गूळ विरघळला की मग हाय फ्लेमवर फक्त, आणि तो थोडासा ज्युसी पण ठेवायचा, म्हणजे फार फार पण जर सारण कोरडं झालं ना तर आपल्याला मोदक खाताना पण असा कोरडेपणा जाणवतो.
हो, थोडंसं
तर त्याच्यामुळे ज्युसी राहण्यासाठी थोडंसं हे सारण ओलसर राहिलं पाहिजे नाही का.
ज्युसीच हवा आहे. हो
म्हणजे नारळाचे उकडीचे मोदक खूप जणांना, म्हणजे कोकणात तर अगदी उकडीचे मोदक खास करून केले जातात ना त्याच्यात अगदी.
हो हो, असतातच. हो हो
आणि हे सारण जे असतं तांदळाच्या म्हणजे उकडीच्या मोदकाचे ते थोडंसं गोडसर असतं, कारण का तर वरती पारी थोडीशी जाडसर असते ह्याची, त्यामुळे ह्याचं सारण नेहमी थोडंसं गोडसर ठेवायचं.
हो, उकड्या मोदकाचं. हो, पारी थोडीशी जाडसर असते ना त्याची. हां, आता आपला सगळा हा गूळ ह्याच्यामध्ये विरघळलाय आणि ज्युसी पण आहे ते. तर आपण आता पुढचं साहित्य त्याच्यामध्ये घालून घेऊ. तर आपण वेलची पूड घालतोय 1 टीस्पून, 1 टीस्पून
1 टीस्पून ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीनुसार, एखादा टेबलस्पून घालते काजू आणि बदामचे
बदामचे काप.
आणि एक 7-8 केशरच्या काड्या. सारणाचा वास सुद्धा असं सगळ्या घरात दरवळतो नाही, त्यामुळे मग असं छान घरात पण एक उत्साह वातावरण असतं की आज जेवायला उकडीचे मोदक.
हो, खमंग अगदी. हो,
आणि बरेच सारे उकडीचे मोदकाचे प्रकार आहेत, म्हणजे काही जण कणकेचे करतात, काही जण तांदळाचे करतात, काही जण तळून करतात.
मोदक. हो हो हो, तांदळाचे करतात.
तर त्यामुळे घरात सुद्धा एक असं वेगळ्या प्रकारचं उत्साहाचं वातावरण असतं आणि सगळेच उत्साहात असल्यामुळे आपल्यालाही करायला पण छान वाटतं ना असं की आपण हां नैवेद्यासाठी
हो हो, असतो. वेगवेगळे व्हरायटी ऑफ मोदक असतात सगळे. हो, खव्याचे पण करतात भरपूर जण अगदी. हां, नैवेद्यासाठी खव्याचे पण करतात. किंवा आजकाल शुगर फ्री जो आपण म्हणतो की ज्यांना नाही शुगर खायची त्यांच्यासाठी आपण ड्रायफ्रुट्स आणि शुगर फ्रीचे सुद्धा आपण करू शकतो.
करू.
हो
आता गूळ विरघळलाय त्यामुळे थोडंसं आपण हाय फ्लेम करूया आणि हे सारण सगळं असं थोडंसं ज्युसी ठेवून गॅस बंद करूया.
हो, ते साधारण एक 5 मिनिटामध्ये आपली सगळी प्रोसेस होते.
आता ते चटचटायला पण लागलंय छान.
झालेलं आहे, ज्युसी आहे आणि सगळं विरघळून अगदी ओलसर पण राहिलेलं आहे. तर आता मी हा गॅस बंद करते.
आणि आपण थंड करायला ठेवूया मग आता हे.
हो, थंड करायला ठेवू.
आपलं सारण करून झालंय आणि ते थंड पण करायला ठेवलं आता.
हो, ठेवले आता.
तर मग आता आपण उकड काढून घेऊया आपण.
उकड काढून घेऊत आपण. हां हां, गॅस चालू करते मी.
तर आपण असं मोठं पॅन घेतलंय, गॅस चालू करूया आणि त्याच्यामध्ये आपण 2 कप तांदळाच्या पिठाची उकड काढणार आहे. तर जेव्हा तुम्ही 2 कप तांदळाचं पीठ घेता तेव्हा तेवढंच पाणी घ्यायचं, 2 कपच मेजरमेंटचं, अगदी बरोबर आहे.
हो, बरोबर. हां.
तर त्यामुळे आपण 2 कप पाणी घेऊया याच्यामध्ये. आणि तांदळाची जी पिठी आहे तर ती करायसाठी तुम्ही कुठलेही वासाचे तांदूळ घेतले तरी चालतील.
हो.
तर तांदूळ काय करायचे, स्वच्छ धुवायचे आणि एका कॉटनवर ते सगळे पसरून ठेवायचे आणि उन्हात न वाळवता हे घरातच सुके करून घ्यायचे.
हो, सुकवायचे फॅनच्या खाली वगैरे.
आणि मग त्याच्यावर तुम्ही मिक्सरवर बारीक पिठी करू शकता किंवा जर घरघंटी असेल तर त्याच्यावरही छान पीठ दळू शकता. फक्त ही फाईन झाली पाहिजे, म्हणजे तांदळाची पिठी जी आहे ती एकदम बारीक झाली पाहिजे, नाहीतर मग बारीक मैद्याची जी चाळणी असते त्यांनी चाळून घेतलं तरी चालतंय.
हो, त्यांनी चाललं तरी चालेल.
तर आता असं आपण हे घरी केलेलं 2 कप तांदळाचं पीठ आहे. इकडे पाण्याला उकळी आणत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा आपण तूप घालूया.
हो, तूप घालूया.
तूप घाला, लोणी घाला किंवा तेल घाला, हां, त्यांनी एक प्रकारचं शाईन येतं.
कारण ते शाईन शाईन छान येतं त्यांना. हां, शाईन येतं.
तर त्यामुळे मी 1 चमचाभर त्याच्यामध्ये तूप घातलं. आपण त्याच्यामध्ये मीठ घालतोय एक पाव टीस्पूनपेक्षा थोडंसं कमी, चवीपुरतं, कारण आपण गोड हा पदार्थ करणार आहे तर त्यामुळे ती जे काही वरची पारी असते त्याच्यात थोडंसं मिठाचं प्रमाण असलं की मग ती टेस्टी लागते.
हो, करतोय. कारण गूळ पण थोडा आपला खारट असतो ना, त्यामुळे अगदी आपण कमी घालायचं, अगदी पिंच म्हटलं तरी चालेल.
हां, एक आपण चमचाभर ह्याच्यामध्ये दूध घालणार आहे.
हो,
त्याच्यामुळे काय होतं की जे काही पारी आपण करणार आहे ना तर ती तुटत नाही आणि एक स्वच्छ पांढरी शुभ्र अशी दिसते.
पांढरी शुभ्र दिसते. हां, पण खूप बरेच जण जास्त पण दूध वापरतात, तसंही वापरलं तर चालू शकतं, पण एक मोदकाला हा सॉफ्टनेस पण येतो.
हां, आणि मोदकाला थोडासा सॉफ्टनेस पण येतो.
उकळी आलेली आहे आपली पाण्याला. आपण गॅस बारीक करू आणि मग त्याच्यामध्ये आपण पीठ घालू आणि
आणि जरी आपण मेजरमेंटप्रमाणे घेतलेलं असलं तरीसुद्धा त्याच्यातलं एखादा टेबलस्पून पाणी हे काढून ठेवायचं, कारण तुम्ही पिठी कशी भरताय किंवा पाणी कसं भरताय त्याच्यावर थोडंसं कमी जास्त प्रमाण होऊ शकतं.
हो, काढून ठेवतो आपण.
तर त्यामुळे मी एखादा टेबलस्पून ह्याच्यातला काढून ठेवते पाणी, परत वापरू शकतो.
लागलं तर आपण ते परत वापरू शकतो. हो, वापरू शकतो.
कारण काही वेळेला पीठ कसं आपण शीग लावून भरून घेऊ शकतो किंवा पाणी भरताना थोडंसं कमी भरलं जातं किंवा जास्त भरलं जातं, ह्याच्यासाठी आपण हे करतोय.
हां, कमी
आणि आता त्याच्यामध्ये पिठी घालते मी तांदळाची, ती फक्त सगळी एकसारखी हलवून घ्यायची, म्हणजे ती पाण्यात सगळी पूर्ण अशी सगळी मिक्स झाली पाहिजे.
मिक्स हो. आणि गॅस आपण बारीकच ठेवला.
हां, आणि आता बारीकच ठेवलेला आहे गॅस.
उकळी येईपर्यंतच आपण फक्त मोठा गॅस ठेवलेला. आता छान तर सगळं हलवून घ्यायचं आणि लगेच आपण त्याला झाकून ठेवून छान असा गोळा तयार झाला.
आणि आता हे पाणी लागणार नाहीये कारण अगदी व्यवस्थित त्याला ते मिक्स झालेलं आहे किंवा कोरडं पण झालेलं नाहीये.
हो, व्यवस्थित झालेला आहे. हो.
गॅस अजून पण आपला चालूच आहे आणि पूर्ण आपण ते मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि वाफ, हां म्हणजे वाफ जायच्या अगोदर आपण त्याला झाकून ठेवतो, म्हणजे आतमध्ये राहील वाफेची. आणि एक मला वाटतं 2 मिनटं ठेवून आपण गॅस बंद करतो.
गॅस बंद करूया.
आता आपण हे 10 मिनटं झाकून ठेवलेलं होतं. तर आता आपण बघू ते, तर छान त्याची वाफ अगदी मस्त निघाली.
परातीत काढून घेऊया आपण सगळं.
हो, परातीत काढून घेऊ अगदी.
त्यामुळे काय होतं, खाली लागलेली पण नाही आहे अजिबात.
हो, लागलेली नाही अजिबात नाही.
इतकी छान वाफ आली आहे.
हो.
फक्त
आणि अगदी आता आपल्याला लागलं तर थोडंसं आपण पाण्याचा हात घेऊन करू शकतो.
हो हो, तो मळताना लागणारच आहे.
हो हो, मळताना. हो
आणि आता आपण हे छान चांगलं मळून घेऊया.
हो, चांगलं
जितकं तुम्ही चांगलं मळाल तितके याला पारी छान येते.
पारी करताना. हो, पारी.
गरम आहे त्यामुळे थोडंसं हे वाटीला थोडंसं तेल आणि आपण पाणी लावूया आणि थोडंसं सुरुवातीला हे असं करून घेऊया.
हो,
एकदा त्याची वाफ गेली की मग हाताने मळूया.
हाताने आपण सगळं छान मिळतो. अगदी कणिक मळतो तसंच आपण अगदी मळून घ्यायचं ते. पण हे गरम गरम असताना ही प्रोसेस करावीच लागते.
त्या पाण्यातच थोडंसं तेल घालूया. अशा वेळेला ते बहिणाबाईंची एक कविता आहे, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. तर तसंच आहे, आधी हाताला चटके तेव्हा मिळते छान मोदक, असं <laughs> म्हणावं लागेल आता.
तसं होतंय ते. <laughs> गरम गरम <laughs> म्हणावं लागेल.
छान आपण मळून घेतोय चांगल्या पद्धतीनं, म्हणजे हाताला पण पीठ लागलं नाही पाहिजे.
छान लागलं नाही.
वाटलं तर तुम्ही ह्याचे 2 गोळे करू शकता. तुम्हाला जर मळायला असं थोडंसं जड वाटत असेल किंवा छोटा गोळा हातात बसत असेल तर छोटे छोटे गोळे असे घ्या आणि तेवढ्यापुरते मळून घेतले तरी चालतील.
आणि ते फक्त झाकून ठेवतो आपण तोपर्यंत.
आणि हा जो काढून ठेवलेला आहे हा याच्यामध्येच एक गोळा आपण ठेवून देऊया आणि तोपर्यंत ह्याचे सगळे मेजरप्रमाणे गोळे करून घेऊया आपण.
झाकून ठेवतो तोपर्यंत. आणि उकडीचा मोदक हा थोडासा मोठा असा छान दिसतोही छान आणि खायलाही तो हो छान वाटतो मोठा.
छान वाटतं. तसं छान बघू शकता तुम्ही, छान असा गोळा झाला आहे आपला. आता आपण ह्याचे मेजरमेंटप्रमाणे गोळे करून घेऊया. तुम्हाला किती साईजचा हवा आहे त्याच्यावरती तुम्ही हे गोळे करून घेऊ शकता. पुन्हा हा गोळा केला ना की पुन्हा हाताने थोडासा तेल आणखीन पाणी लावून असं छान असा पुन्हा चांगला गोल करून घ्यायचा व्यवस्थित.
हो, छान हाताने. हो, पाण्याचा हात लावून.
आणि मग पाण्याचाच हात घेऊन असं अंगठ्याने मध्ये प्रेस करायचं, खाली पाणी लावायचं आणि हा असा इकडनं प्रेस करत जायचा असा, जेणेकरून त्याची वाटी होत जाईल. फक्त प्रेस करायचा असा.
आणि एकदा वाटी तयार झाली की मग कुठं जाड आहे कुठं पातळ आहे त्या भागात जिथे जाड आहे तिथे थोडंसं प्रेस करून तो भाग असा एकसारखा करून घ्यायचा.
एकसारखं करून
शक्यतो हे काठामध्ये थोडंसं जाड राहतं, तर ते मग नंतर तुम्ही असं आत असं हे करून हे पारी जी आहे ती अशी,
थोडंसं प्रॅक्टिस केली की सगळ्यांनाच येईल हे. थोडंसं करताना अवघड वाटतंय.
आणि हे जर नसेल जमत तर आपण लाटून पण करू शकतो.
हो, लाटून पण करू शकतो. ते सोपे पडतात पण लाटून केलेले. पण हे पारंपरिक जे आपण करतो हातावरती तो हा प्रकार आहे.
अगं साच्यातनं सुद्धा करतात, पण साच्यातून खूप जाड होतो तो.
हो हो हो, वरचं जे कवर आहे.
आता हे तुम्ही बघू शकता वाटी कशी झाली.
हो,
तर तुम्ही आधी सारण भरून करू शकता किंवा आधी त्याला तुम्ही असे पारी करून घेऊ शकता. अशी आधी वाटी करून घेतली, त्याच्यामध्ये
साधारण 1 टेबल स्पून त्याच्यामध्ये बसतो सारण.
बसतो व्यवस्थित. आणि मग थोडासा पाण्याचा हात लावून खालून वर ढकलायचा आणि तो थोडासा असं पाण्याच्या ह्याच्यामध्ये डीप करून मग तो ह्याच्यात ठेवायचा. आता आपण लाटून पण दाखवूया, म्हणजे लाटून पण किती छान होतो हे पण आपल्या मित्रमैत्रिणींना कळेल.
हो, लाटून पण दाखवतो.
आणि तुम्हाला कुठली सोपी पद्धत वाटते त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर आपण हा आता जर पुढचा करूया, लाटून करून बघूया. एक मात्र प्लास्टिकचा असा पेपर घ्यायचा आणि एकदम हलक्या हाताने लाटून हां, पुरीसारखं लाटून घ्यायचा.
म्हणजे पुरीसारखं आपण लाटतो तसं फक्त. हां,
फक्त त्याच्या ज्या काही कडा आहेत त्या मात्र थोड्याशा पातळसर करायच्या.
किंवा अगदी नाही झालं तरी आपण तो गोल वाटीनी कट करून घेतला ना तरी पण चालू शकतो.
तरी सुद्धा चालतो, म्हणजे तुमचे एकसारखे मोदक येतील.
हो,
पण पातळ झालेले आहे. आणि आता असं हातावर घ्यायचा आणि याला पण व्यवस्थित अशा प्लेट्स घालून घ्यायच्या.
त्याच्यामध्ये आपण सारण घालून घेऊया. एक्स्ट्राचं पीठ असतं ते काढून टाकायचं आणि हा पण असा थोडासा पाण्यात डीप करून ठेवू. सुजाता, मग आपण अशाच पद्धतीचे करून घेऊया, लाटून करून घेऊया, काही हाताने करून घेऊया.
सगळे करून घेऊत आता सगळे. हो, हो. हो, काही थोडे हाताने करू, काही थोडे लाटून करूत आपण.
आपले छान सगळे मोदक करून झालेत आता आणि आपण ते वाफवून घेऊया.
हो, झालेत आता. हो. हां.
तर इथे पाणी उकळत ठेवलंय आणि हे जे काही मोदक आहेत त्याला आपण केशर लावून घेऊया. म्हणजे काय होतं की जेव्हा ते मोदकला वाफ येते तेव्हा तो केशराचा जो रंग असतो तो असा मोदकांवर छान पसरतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात.
हो, छान उतरतो त्याच्यामध्ये. हो.
तर आता फक्त आपण एक एक केशर लावून,
आता आपलं हे 2 कप्प्याचा आपला स्टीमर आहे, तर ह्याच्यामध्ये आहेत खाली आणि हे आता खाली ठेवते मी.
पाण्याला वाफ आली आहे आणि हा स्टीमर आहे. ओके, हां, कढईमध्ये आपण पाणी घेतलंय आणि त्याच्यावर हे स्टीम करत ठेवलंय.
तर आपण मीडियम गॅसवरती 15 मिनिटं उकडून घेऊ.
15 मिनिटं झाली आहेत. आता आपण बघूया मोदक आपले.
हो.
केशरचा रंग तुम्ही बघू शकता किती छान त्याच्यावर उतरलाय.
हो, छान. हो, छान उतरले अगदी. हो.
आणि आता गॅस बंद करूया. फक्त तांदळाच्या मोदकाचं असं आहे की अगदी गरम गरम पण खाल्ले नाही की असे थोडेसे त्याला पीठ लागल्यासारखं वाटतं आपल्याला, त्यामुळे थोडेसे कोमटसर झाले की मग ते सर्व करायचे.
नाही खायचे. हां, नाही खायचे. आणि आता तुपाची धार आणि हो, मोदक.
आणि मोदक <laughs> तर आपले मोदक आता मस्तपैकी तयार आहेत. तर बाप्पांना नैवेद्य दाखवूया.
बाप्पांना नैवेद्य दाखवूया?
तुम्ही सुद्धा नक्की ही रेसिपी करून बघा. अशा पद्धतीनं त्याला केशर लावलंय, तुम्ही बघू शकता की त्या केशराचा केशरी रंग जो आहे तो अगदी इतका मस्त त्याला लागलेला आहे की असं वाटतंय की स्प्रिंकल केल्यासारखं अगदी झालेला आहे.
हो, त्याला उतरले अगदी छानच अगदी. हो.
तर आमची आजची रेसिपी आपण उकडीचे मोदक बघितले तुम्ही आणि आम्हाला कॉमेंट्स पण द्या की तुमचे मोदक कसे झाले.
तर तुम्ही नक्की करून बघा हे
तर आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि ही रेसिपी जरूर करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
आमच्या दोघींकडून गणेश चतुर्थीच्या लवकरच भेटूयात.
हार्दिक शुभेच्छा. लवकरच भेटूयात.